जालन्याची मागणी करून खोतकरांच्या उमेदवारीत खोडा घालण्याचा दानवेंकडून प्रयत्न केला जात असतानाच खोतकरांनी आता भोकरदनची जागा मागून दानवेंच्या मुलाचीच उमेदवारी धोक्यात आणण्याचा डाव खेळलाय. तुम्हाला jalna हवं असल्यास भोकरदन आणि बदनापूर सोडा अशी मागणी शिंदे गटानं केल्यानं रावसाहेब दानवेंची खेळी त्यांच्याच मुलावर उलटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहुयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. दानवे तर पडले, आता मुलाची उमेदवारी धोक्यात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. Raosaheb danve जालन्याच्या जागेसाठी अडून बसल्यानं अर्जुन खोतकरांनी भोकरदन आणि बदनापूरची जागा मागून त्यांच्यावरच प्रतिडाव टाकलाय. मात्र दानवे खोतकरांच्या या डाव प्रतिडावामुळं दानवेंचे पुत्र Santosh Danve चांगलेच अडचणीत सापडलेत. आधी सलग दोन वेळा भोकरदनचे आमदार आणि त्यानंतर सलग पाच वेळा जालन्याचे खासदार राहिलेले माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री raosaheb danve यांचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सपाटून पराभव झाला. त्यामुळं ते सध्या चिंतेत आहेत. त्यांचे पुत्र Santosh Danve यांच्या भोकरदन विधानसभा मतदारसंघातूनच दानवे यांचं मताधिक्य घटल्यानं येत्या विधानसभेला मुलाचं काय होणार या विचारानं त्यांची चिंता आणखी वाढली आहे. अर्जुन खोतकरांनी शिवसेना फुटल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची वाट धरली. शिवसेनेकडून ते आतापर्यंत चार वेळा आमदार राहिले आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना जालन्यातून पराभव स्वीकारावा लागला. पण यंदाच्या विधानसभेला खोतकरांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण लोकसभेला झालेल्या दारुण पराभवामुळे दानवे तिकडे अस्वस्थ आहेत. त्यांनी थेट जालन्यावरच दावा केलाय. मात्र शिंदे गटाकडून जालन्याच्या बदल्यात भोकरदन आणि बदनापूरची मागणी होताच एनडीएतील घटक पक्ष म्हणतील तसं असं म्हणत दानवेंनी सावध पवित्रा घेतलाय. माध्यमांशी बोलताना दानवे नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
पद पदाधिकाऱ्यांकडून काही मागणी, कुठल्या जागा घ्या, कुठल्या नाही.
आता प्रत्येक आधी बघा, पदाधिकाऱ्याला पूर्ण अधिकार आहे जागा मागण्याचा, पदाधिकारी कशाला नाही म्हणते, ते बिचारे सगळ्या पाचच्या पाच मागतात. पण हा निर्णय आमचे एन डी एचे घटक दल बसून आम्ही निर्णय घेऊ.
दादा, jalna विधानसभेची मागणी आबांनी केली आहे, मीडियामध्ये तसं बोलले. त्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी तुम्हाला jalna हवे असल्यास महायुतीतून आम्हाला देऊ, मात्र आम्हाला त्याबदल्यात भोकरदन आणि बदनापूरची जागा द्यावी लागेल असं त्यांनी विधान केलं.
असं जर का आमच्या एन डी एच्या बैठकीत ठरलं की बदनापूर आणि jalna, ज्या बदनापूर आणि भोकरदन द्या, तर पक्षाचा निर्णय आम्हालाही मान्य करावा लागेल. आम्ही काही त्याला विरोध नाही करू शकत. आम्ही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत.
मी बोललो म्हणजे त्यांनी बोला आणि त्यांनी बोललो म्हणजे मी बोला असा अर्थ होत नाही. ज्याला बोला ते बोलाल, पण माझी भूमिका आहे पक्ष नेतृत्व एन डी एच्या घटक दलाबरोबर जो निर्णय घेईल तो माझा निर्णय पाळण्यात.
जालना विधानसभेबाबत तुमची भूमिका काय?
आमची भूमिका आहे, जो एन डी एचा उमेदवार राहील त्याच्यासोबत आम्ही राहू.
दानवे खोतकर यांच्या वादात मात्र दानवेंच्या पुत्राची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे. भोकरदनमधून Santosh Danve सलग दोन वेळा आमदार राहिले आहेत. मात्र यंदाच्या लोकसभेला त्यांच्याच मतदारसंघातून त्यांच्याच वडिलांना मताधिक्य मिळवून न दिल्यानं त्यांना विधानसभेला भाजपकडून उमेदवारी मिळणार का याबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. एकूणच काय तर दानवे खोतकरांच्या डाव प्रतिडावात दानवेंचा म्हणजेच त्यांच्या मुलाचा राजकीय बळी जाऊ नये म्हणजे मिळवली. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.